टोमॅटो शेती किती वर्षापासून करता आपण?
मी टोमॅटो शेती ही 10-12 वर्षापासून करतोय.
10-12 वर्ष.
हा, माझं मुख्य पीक द्राक्ष बाग आहे.
द्राक्ष बाग.
पण त्याला ऑप्शन म्हणून 10-12 वर्षापासून टोमॅटो शेती पण करतो.
आता अशी वाढ आपल्याला अगोदर मिळायची का?
नाही. अशा ह्या टोमॅटोमध्ये तर असा फाईन प्लॉट कधी झालेला नाही.
एवढा फुटवा. कधीच झालेलं नाहीये.
कधीच झालेला नाही.
अच्छा.
तो ह्या वर्षी मला पाहायला मिळालाय.
आणि वरतून तुम्ही स्प्रेडर पण घेतलं होतं ना?
आणि स्प्रेडरचे रिपोर्ट एकदम छान आहे.
पाऊस पडला होता वाटतं ना?
हो. साधारणतः 12 जुलैच्या दरम्यानचा, 12 जुलैलाच एक स्प्रे चालू होता माझा अँट्राकॉलचा, त्याच्यावर मी स्प्रेडर वापरलं.
हां. हम्म.
स्प्रे झाल्यानंतर अवघ्या 10 मिनिटातच पाऊस चालू झाला. मला असं वाटलं हे स्प्रेडरचा उपयोग होणार नाही, 100% माझा स्प्रे वाया गेलाय, म्हणून मी नाराज झालो होतो.
बर. हम्म.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी परत रिपीट स्प्रे करण्यासाठी तयारी केली. येऊन बघतो तो पूर्ण स्प्रेचा 100% फायदा झालेला होता.
अच्छा.
पूर्ण अँट्रॉकॉलचा लेअर पानांवरती दिसत होता.
दिसत होतं.
याच्यावरून मला असं जाणवलं की स्प्रेडनं त्या मिनिटाला काम केलं होतं.
काम केलं होतं.
हो. त्याच्यानंतर सलग 6 दिवसापर्यंत माझा पाऊस चालला.
हम्म.
पावसामध्ये मला काही स्प्रे घेता आला नाही, पण कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम मला याच्यात आलेला नाही.
आता आज जर बघितलं तर रासायनिक वरती काय काय समस्या येऊ राहिली टोमॅटो प्लॉट मध्ये?
रासायनिक वरती बऱ्याचशा समस्या उभ्या राहू राहिल्या.
स्प्रे खर्च जास्त होतोय का?
हो, खर्च जास्त होतोय. दुसरी गोष्ट, म्हणावा असे रिझल्ट मिळत नाही.
हम्म.
आणि रासायनिक खादी खतांमुळं जमिनीचा ऱ्हास पण खूप मोठ्या प्रमाणात होतोय.
बरोबर आहे.
सॅच्युरेशन खूप मोठ्या प्रमाणात वाढतंय, क्षारांचं प्रमाण वाढतंय, त्यामुळे अनेक समस्या उभ्या राहू राहिल्या.
हम्म.
न्यूट्रिशनची कमतरता आपण देऊन पण अपटेक होऊन नाही राहिले, जाणून त्या जाणवत आहे तशा. त्याप्रमाणे मी आता बऱ्यापैकी ऑर्गॅनिककडे वळतोय.
हम्म.
आणि हेच प्रोडक्ट मी आता ह्या वर्षी 7 ते 8 द्राक्ष बागेसाठी सुद्धा मी यूज करायला सुरुवात करणार आहे.
यूज करायला सुरुवात करणार आहे.
हो.
आता मला सांगा, आजपर्यंत तुम्ही भरपूर लिक्विड आणि भरपूर औषध वापरले असेल, काय फरक आहे कार्बन आणि बाकी लिक्विड मध्ये?
बाकी लिक्विड तुम्हाला तेच सांगतोय की मला ह्या म्हणजे मागच्या वर्षापर्यंत मी जे 7-8, 8-8 किलोपर्यंत फर्टिलायझर वापरायचो एकरी, ते मी 2 आणि 3 किलोपर्यंत वापरायला सुरुवात केली.
हम्म. हम्म. प्रमाण कमी झालं.
आणि हा जे 8 किलोचे जे रिपोर्ट आले ते 2 किलोमध्ये रिपोर्ट येत आहे. ते फक्त त्याला सपोर्टेड म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन हा फायदा मला दिसतोय.
हो ना?
त्याचं कारण असं आहे की कोणतंही न्यूट्रिशन फास्ट अपटेक होत आहे.
फास्ट अपटेक होते.
हो, कोणताही तुम्ही 12-61 द्या, 52-34 द्या, त्याचं अपटेकिंग हे खूप फास्ट होत आहे. त्याचं कारण म्हणजे तुमची वाईट रूट ही लगेच डेव्हलप होते.
आज तुम्ही समाधानी आहे का?
हो, 100% मी समाधानी, काही कुठला प्रॉब्लेम नाही. आता हे तुमच्या समोर दिसतंच आहे.
<laughs> इथं जर बघितलं तर पूर्ण प्लॉट भरलेला आहे. इथं कॅनोपी बघा ना, अशी कॅनोपी अगोदर मिळायची का आपल्याला?
नाही, अशी कॅनोपी मिळाली नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे, सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगायचं तात्पर्य, ही जी लागवड आहे ही 3 फुटावरची लागवड आहे.
हा. हा. काय बोलताय?
दोन्ही झाडांमधलं अंतर हे 3 फूट आहे. तुम्हाला मी हे प्रत्यक्ष दाखवू शकतो. हे बघा,
हा हो.
खूप अंतर आहे म्हणजे.
हा, आणि तुम्हाला कुठं बाहेर दिसतंय का कुठं खळे पडलेले, गेरवा नाही, कुठं रोगराई नाही, कुठं डम्पिंग नाही, किंवा तुम्हाला प्लॉट एकसारखा दिसतोय कुठे तुम्हाला असे खाचखोबळी पडलेले तुम्हाला जाणवत आहे का?
गेरवा नाही. बरोबर आहे.
एवढा जबरदस्त फुटवा आहे, अप्रतिम प्लॉट झालेला आहे. काहीच कुठला मी 100% याच्यात समाधानी.
म्हणजे फवारणीचा खर्च व्यर्थ कमी झालाय आज आपला.
हो, 100% वेळ फवारणीचा खर्च कमी झालाय आणि फायदा मला 10 पट 100 पटीने जास्त वाटतोय. 10 पट पण नाही, 100 पटीने मला फुटव्यासाठी खूप चांगला रिपोर्ट मला मिळाले आणि 100% मी समाधानी या गोष्टीसाठी.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव प्रताप संपतराव निखाडे, राहणार वडणे भैरव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आता हा जिल्हा नाशिक.
हो.
अच्छा, आता हा टोमॅटोचा प्लॉट आहे, किती क्षेत्र आहे सर?
हे 1.5 एकर क्षेत्र आहे. 18 जुलैची लागवड आहे.
18 जुलैची लागवड आहे का?
हो, आतापर्यंत हा प्लॉट झालाय तुमचा 65 दिवसांचा, 65 ते 68 दिवसांच्या दरम्यानचा प्लॉट आहे हा.
बर. व्हरायटी
याला हा ही व्हरायटी ऑर्गॅनिक आपलं आर्यमान आहे. हा, सिमेन्स कंपनीची आर्यमान ही व्हरायटी आहे.
आर्यमान आहे का? बर.
हिला मी ऑर्गॅनिक कार्बन नावाचं प्रोडक्ट वापरलेलं आहे. याचा 2 लिटर होतं ते.
किती दिलं होतं ते?
हा, त्याचे आतापर्यंत मी 3 ॲप्लिकेशन केलेले.
2 लिटर दिलं होतं का? 3 ॲप्लिकेशन.
हो, त्याचे 3 ॲप्लिकेशन केले. पहिले ॲप्लिकेशन मी त्याचं 8 दिवसाच्या 8व्या दिवशी केलंय.
लागवड केल्यानंतर.
हो, लागवड केल्यानंतर.
हां.
त्याच्यानंतर दुसरं ॲप्लिकेशन हे 15 दिवसावर केलंय फुटव्या करता.
म्हणजे हां.
तिसरं ॲप्लिकेशन हे 30 दिवसांवर केलेलं आहे.
म्हणजे दर 15 दिवसाला कंटिन्यू तुमचा शेड्यूल चालू आहे.
रनिंग शेड्यूल चालू आहे. आणि त्याच्यावर कोणतंही बी लिक्विड देताना 2 किलोपेक्षा जास्त दिलेलं नाही, म्हणजे एकरी 2 किलो प्रमाणे दिलेलं आहे. जे दरवर्षी मी 7 ते 8 किलोपर्यंत कोणतं फर्टिलायझर वापरायचो ते 2 किलोपर्यंत आलं.
रासायनिक. हम्म.
आणि तुमच्या समोर दिसताच हे रिपोर्ट कसे आहे त्याचे
आता हे काय टोमॅटो का काय काय माल लागलाय हा?
बघा आता तुम्ही बघा.
इथं बघा ना,
आणि
म्हणजे एक नंबर माल लागलेला आहे.
हे प्रोडक्ट मी पहिल्यांदा वापरतोय अशातलाही हा विषय नाही.
हा.
मी दोडक्याचा प्लॉट लावलेला होता 2.5 एकर, तर त्यावेळेस तो दोडक्याचा प्लॉट हा व्हायरसनं गोळा झालेला होता.
हा हा. बर.
तर एक कन्सल्टंट आहे शेळके म्हणून, त्यांनी मला याचं सजेशन दिलं, तुम्ही असं असं एक प्रोडक्ट वापरा, याचे रिपोर्ट कसे आहेत काय मला तुम्ही सुचवा.
हम्म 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 हम्म.
त्यांच्या म्हणण्यानुसार मी हे प्रोडक्ट वापरलं तर माझा व्हायरसनं गोळा झालेला 50% गोळा झालेला प्लॉटसुद्धा क्लिअर झाला, क्लिअर झाला.
क्लिअर झाला. आता हा हा.
त्यामुळे त्याचे माझ्याकडे अनुभव होते, त्यानुसार मी आता टोमॅटोसाठी त्याची प्रॅक्टिस करतोय.
बर. काय सांगाल इतर शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे का?
तुम्ही 100% याचा एकदा वापर करा.
आणि डोळ्यांना तुम्ही अनुभव घ्या, तुम्हाला हे रिपोर्ट डोळ्याने दिसेल. आणि जास्त दिवस पण नाही, 5 ते 6 दिवसात तुम्हाला याचे डोळ्यानं तुम्हाला रिझल्ट डोळ्यासमोर दिसतील, एवढं मी खात्रीशीर सांगू शकतो.
आता हो ना. आता पाऊस रोज चालू आहे का?
हो, रोज पाऊस चालू आहे. आजही आता ह्या मिनिटाला वातावरण झालंय पावसाचं, पण काहीच कुठला प्रॉब्लेम नाही. आज माझा एवढा 68 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, पण कुठलाही प्रॉब्लेम नाही. आज कुठेही त्याला करपा नाही, गेरवा नाही, काहीच कुठला प्रॉब्लेम नाही.
अच्छा.
आणि आजही पण एवढ्या लोडला माझा शेंडा क्लिअरली चालू आहे.
चालू आहे.
आज असे रिझल्ट मला कधी आले नाही.
अगोदर असे रिझल्ट मिळायचे का आपल्याला? आता इथं जर बघितलं तर किती फळं असतील?
हे तुम्हीच बघा आता हे फळ कसं असेल, किती असेल तुम्ही.
<chuckles> सेटिंग पहा ना. काय मोजता येणार नाही एवढे फळे पाहिले का हे पहा. म्हणजे एक नंबर तुम्हाला रिझल्ट मिळाले.
कमीत कमी 200 ते 250 फळे एका एका झाडावरती, एका एका झाडावर 200 ते 250 फळे.
एका एका झाडावर आहे.
आणि आर्यमानचा प्लॉट आहे. आर्यमानचा प्लॉट हा ज्यावेळेस फ्रूट सेटिंगला लागून जातो त्यावेळेस तो थांबला जातो, 100% थांबला जातो.
बरोबर. थांबला जातो.
हा माझा 10-12 वर्षाचा अनुभव आहे, पण ह्या वर्षीचा अनुभव मला खूप वेगळा दिसतोय.
हम्म.
आज माझं फळ इतकं मोठं झालंय, आज समजा 100-100 150-150 ग्रामचं फळ झालंय, घोसच्या घोस मोठे झाले, पण आजही शेंडा माझा क्लिअर चालू आहे.
हम्म. क्लिअर चालू आहे.
हो, आज मला आता एवढ्या 2-4 दिवसात चौथी बांधणीची साठी तयारी करायची.
म्हणजे आता तुम्ही मग अनुभव सांगितला का डायरेक्ट प्लॉट लोड एवढा आहे का डायरेक्ट सुताळ्या तुटू राहिल्या.
हो, माझ्या आतापर्यंत 10-12 वेळेस म्हणजे मी अक्षरशः आता वैतागून गेलोय की किती वेळेस त्या तारी जोडायची, इथपर्यंत कंडिशन झाली.
<chuckles> <chuckles> म्हणजे आज एकदम तुम्ही निवांत आहे.
हो, एकदम सॅटिस्फाईड आहे. आता आम्हाला रोज उठून फक्त एकच उद्योग चालू आहे आमचा, तारी तुटल्या का त्या जोडून घेणं.
<chuckles> काय वाटतं म्हणजे रेग्युलर कार्बन वगैरे सोडल्यानंतर टेन्शन घ्यायचं?
100% तुम्ही जबाबदारीने वापरा. एक वेळेस तर मी म्हणतो एक वेळेस वापरा, त्याचा अनुभव घ्या आणि मग तुम्हाला काय ठरवायचं ते ठरवा.
चालेल चालेल. खूप छान माहिती दिली. पुन्हा एकदा आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रताप संपतराव निखाडे, राहणार वडणे भैरव.
अच्छा, तालुका?
हो, वाटलं तुम्हाला गरज वाटल्यास माझ्याशी संपर्क केला, माझा अनुभव तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला सांगू शकतो. माझा नंबर घ्या, 9422621530.
अच्छा, तालुका चांदवड.
तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
जिल्हा. चालेल चालेल. धन्यवाद.